आपल्या रोजच्या आहारामध्ये नैसर्गिकरित्या जे रंगीबेरंगी भाज्या फळं असतात त्यांचा समावेश करायला हवा असं आपण नेहमी ऐकतो. आणि रंगीबेरंगी भाज्या फळांचं नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर पटकन टोमॅटो येतो, कारण टोमॅटो आपण रोजच्या आहारात बऱ्यापैकी वापरतो आणि अगदी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये त्याचा समावेश करता येतो. पण बरेच जण टोमॅटोचं नाव काढलं की घाबरतात सुद्धा. स्पेशली टोमॅटो खाल्ल्यामुळे किडनी स्टोन होतो असं अनेकांना वाटतं. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊयात की टोमॅटो खाताना काय काय काळजी घ्यायला हवी आणि खरंच टोमॅटोचे फायदे तोटे काय आहेत. नमस्कार, मी डॉक्टर तेजस, Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. टोमॅटो ही अशी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे न्यूट्रिएंट्स दडलेत. उदाहरणच द्यायची झाली तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी चांगल्या प्रमाणामध्ये आहे, व्हिटॅमिन ए चांगल्या प्रमाणामध्ये आहे किंवा ज्याला आपण बीटा कॅरोटीन म्हणतो. तसंच टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचं अँटीऑक्सिडंट खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे. फायबर्सचं प्रमाण टोमॅटोत उत्तम आहे आणि शिवाय टोमॅटोमध्ये हे न्यूट्रिएंट्स असताना कॅलरीजचं प्रमाण मात्र किंवा कर्बोदकांचं प्रमाण मात्र फारसं नाही. त्यामुळे मधुमेहींसाठी टोमॅटो उपयुक्त आहे. कॅन्सर होऊ नये यासाठी किंवा झाला असेल तर तो आटोक्यात राहावा यासाठी टोमॅटो उत्तम आहे. हृदयविकार असणाऱ्यांसाठी किंवा तो टाळता येण्यासाठी टोमॅटोमधील ह्या न्यूट्रिएंटची मदत होते असं दिसून आलंय. शिवाय टोमॅटो सगळीकडे आणि जवळपास वर्षभर उपलब्ध असतो. शिवाय त्याची किंमतही काही फार नसते, म्हणजे सगळ्यांना परवडण्यासारखा टोमॅटो आहे. अशा या बहुगुणी टोमॅटोचा वापर आहारामध्ये करताना काय काय काळजी घ्यायची हे आता आपण अगदी सुरुवातीपासूनच म्हणजे टोमॅटो घरी विकत आणण्यापासूनच बघूयात. पहिली गोष्ट, टोमॅटो विकत आणताना टोमॅटो कच्चे नसावेत. कच्च्या टोमॅटोची आपण कधीतरी चटणी खातो किंवा काही इतर प्रकारे तुम्ही कच्चा टोमॅटो आहारात वापरतही असाल, पण क्वचित प्रसंगी खायला कच्चा टोमॅटो ठीक आहे. रोजच्या वापरासाठी मला वाटतं लाल रंगाचे छान पिकलेले टोमॅटो घेऊन येणं हे अधिक चांगलं, कारण त्याच्यामुळे आपल्याला त्यातले जे गुणधर्म आहेत ते अधिक चांगल्या प्रकारे मिळणार आहेत. तर टोमॅटो घरी आणताना ते चांगले पिकलेले असतील आणि कुठे त्याच्यावरती डाग नसतील, कुठे खराब झालेले नसतील हे आवर्जून बघायला हवं. कारण टोमॅटो खाऊन बऱ्याच जणांचं पोट बिघडल्याचं सुद्धा ऐकिवात आहे की टोमॅटो खाल्ले आणि पोट बिघडलं, कारण हे टोमॅटो कधी पूर्ण पिकले नसतात किंवा अतिरिक्त पिकून ते खराब व्हायला लागले असतात. तर असे टोमॅटो निश्चितच आपल्याला खायचे नाहीयेत. दुसरी गोष्ट, आता टोमॅटो आपण जेव्हा घरी आणणार आहोत तर ते आपण वापरण्यापूर्वी अर्थातच धुणार आहोत. तर टोमॅटोचं एक असं सांगता येईल की त्याच्यावरती खूप फवारणी केली असते, कारण टोमॅटोला कीड चटकन लागते.
तर टोमॅटोवरती खूप केमिकल्स असतात असं दिसून आलंय. तर ते स्वच्छ करण्यासाठी एक किमान वापरण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटं टोमॅटो मिठाच्या पाण्यात किंवा बेकिंग सोडा घातलेल्या पाण्यामध्ये थोडा वेळ 10-15 मिनिटं बुडवून ठेवावेत आणि मग ते स्वच्छ पाण्याने धुवून मग वापरावेत असं मी आवर्जून सांगेन. किंवा ज्यांना ऑर्गॅनिक टोमॅटो घेणं शक्य आहे, ज्यांना ते खरंच मिळतात जवळपास किंवा घरी ज्यांच्या टोमॅटो जे लावू शकतात आणि कुठलीही केमिकल्स न वापरता ते टोमॅटो असे आहारात घेऊ शकतात, तर ते अतिशय उत्तम होईल. पण मी सांगितलं की जर का हे ऑप्शन नसतील तर निदान ते स्वच्छ धुणं आणि योग्य पद्धतीने धुणं हे फार महत्त्वाचं आहे. आता तिसरा मुद्दा आला की टोमॅटो कच्चे खायचे की शिजवून खायचे. तर ह्या दोन्ही प्रकारच्या पद्धतींचे वेगवेगळे फायदे आहेत. जर आपण टोमॅटो कच्चे खाल्ले तर त्यातलं व्हिटॅमिन सी आपल्याला मिळणार आहे, कारण की आपण व्हिडिओमध्ये माझ्या मागच्या बघितलंय की व्हिटॅमिन सी हे शिजवल्यामुळे किंवा उष्णतेमुळे हळूहळू कमी होतं किंवा नष्ट होतं. तर व्हिटॅमिन सी साठी तुम्ही टोमॅटो खात असाल तर अर्थातच तुम्हाला ते न शिजवता किंवा कच्चे खायला लागणार आहेत. पण व्हिटॅमिन सी हे तुम्हाला इतर अनेक पदार्थांमधनं मिळणार आहे आणि मला वाटतं टोमॅटोचे जे वैशिष्ट्य आहे ते तुम्हाला जर का मिळवायचं असेल, म्हणजेच टोमॅटो जर का तुम्हाला त्यातनं लायकोपिन मिळवायचं असेल, जे अँटीऑक्सिडंट इतर पदार्थांमध्ये फारसं तुम्हाला मिळणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला टोमॅटो शिजवून खायला हवेत. कारण शिजवल्यानंतर टोमॅटोमधलं लायकोपिन हे उपलब्ध होतं किंवा त्याचे गुणधर्म त्यातले वापरता येण्याजोगे होतात असं लक्षात आलंय. त्याचबरोबर टोमॅटोमधलं जे व्हिटॅमिन ए आहे किंवा बीटा कॅरोटीन आपण म्हणतो त्याचं सुद्धा जे शोषण आहे शरीरामधलं, त्यासाठी सुद्धा टोमॅटो शिजवणं आणि शिजवताना थोडंसं तेल किंवा कुठलं तरी फॅट वापरणं, म्हणजे तूप वापरणं किंवा तेल वापरणं किंवा काही तेल बिया वापरणं, म्हणजे दाण्याचं कूट किंवा इतर कुठल्या सीड्स वापरत असाल स्वयंपाकात, म्हणजे तिळासारख्या, तर हे उपयुक्त ठरेल की जेणेकरून त्यातलं बीटा कॅरोटीन सुद्धा आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलं जाईल. मग यासाठी टोमॅटोच्या काय काय रेसिपीज करता येतील, तर एक तर टोमॅटोचं सूप हे खूप फेमस आहे आणि आवडीचं आहे सगळ्यांच्या, तर टोमॅटोचं सूप करता येईल किंवा टोमॅटोची चटणी करता येईल किंवा आपण भाजीमध्ये वरणामध्ये टोमॅटो घालतोच बऱ्याचदा शिजवून, तर या सगळ्या पद्धतीने तुम्हाला टोमॅटोचा आहारात समावेश करता येईल. आता तुमच्या मनामध्ये पुढचा प्रश्न तयार असेल तो म्हणजे टोमॅटो वापरताना त्याच्या बिया काढायच्या की नाही, सालं काढायची का नाही. तर याचं सोपं उत्तर असं आहे की टोमॅटोच्या सालांमध्ये तर फायबर्स आहेत, त्यामुळे सालं काढायची खरं तर काही गरज नाही आणि शिजल्यानंतर ही सालं अजून सॉफ्ट होतात आणि त्यांनी तसा काही म्हणावा तसा त्रास असा कोणाला होत नाही, त्यामुळे सालं काढायची अजिबात गरज नाही टोमॅटोची. पण जर बियांबद्दल तुम्ही विचार करत असाल आणि तुमच्या मनामध्ये अशी शंका असेल की टोमॅटोच्या बिया आहारात घेतल्यामुळे मला किडनी स्टोनचा त्रास होईल का किंवा किडनी स्टोन्स मला होतात तर ते वाढतील का पुन्हा, तर ह्याचं उत्तर सुद्धा नाही असं आहे. म्हणजे हा मोठा गैरसमज आहे लोकांच्या मनातला की टोमॅटोच्या बिया खाऊन किडनी स्टोन होतात किंवा टोमॅटोच्या बिया खाल्ल्यामुळे किडनी स्टोन वाढतात. तर खरं तर ही भीती निर्माण झाली आहे मनामध्ये सगळ्यांच्या, कारण की टोमॅटोमध्ये ऑक्झॅलेट्सचं प्रमाण काही अंशी आहे आणि असं आता सगळ्यांना माहिती आहे की किडनी स्टोन्स मध्ये ऑक्झॅलेट असतं किंवा ऑक्झॅलेटपासून बनले असतात. तर पहिली गोष्ट म्हणजे सगळे किडनी स्टोन हे काही ऑक्झॅलेट प्रकारचे नसतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टोमॅटोमध्ये ऑक्झॅलेटचं प्रमाण असं खूप जास्ती नाहीये. म्हणजे साधारण 100 ग्रॅम टोमॅटो तुम्ही म्हटलं तर त्याच्यामध्ये 5 मिलीग्रॅम फक्त ऑक्झॅलेट आहे, ज्याला आपण low to moderate oxalate content असं म्हणतो. त्यामुळे एखादा टोमॅटो रोज खायला अगदीच अजिबात हरकत नाहीये आणि तो पण बियांसकट. त्यामुळे टोमॅटोच्या बियांना घाबरू नका. त्यामुळे तुम्हाला किडनी स्टोनचा त्रास होणार नाही किंवा वाढणार नाही जर तुम्ही ते मर्यादित प्रमाणात खाल्लेत तर. दुसरी गोष्ट, टोमॅटोमध्ये काही विशिष्ट प्रकारची केमिकल्स असतात. नाईटशेड प्रकारच्या वनस्पती वर्गामध्ये टोमॅटोचा समावेश होतो आणि त्याच्यामध्ये सोलॅनिन नावाचं एक केमिकल असतं, पण ते सुद्धा पिकलेल्या टोमॅटोमध्ये खूप कमी प्रमाणात असतं. टोमॅटोची पानं किंवा त्याची कच्चे टोमॅटो ह्याच्यामध्ये सोलॅनिनचं प्रमाण त्या मानाने जास्ती असतं. त्यामुळे काही जणांना पचनासाठी त्रास होऊ शकतो किंवा त्यांचं डायजेस्टिव्ह ट्रॅकला इरिटेशन होऊ शकतं आतनं किंवा ॲसिडिटी सारखा त्रास होऊ शकतो. पण पिकलेल्या टोमॅटोमध्ये सोलॅनिन काही फार प्रमाणामध्ये नाहीये, त्यामुळे पिकलेले टोमॅटो खायला हरकत नाही. पण अगदीच जर का एखाद्याला असं जाणवलं की पिकलेले टोमॅटो खाल्ल्यानंतर किंवा बियांसकट खाल्ल्यानंतर थोडंसं ॲसिडिटीचं प्रमाण वाढतंय, तर मग अशांनी टोमॅटो बंद करून किंवा कमी करून बघायला हरकत नाही की हा त्रास कमी होतो का. हे फक्त काही विशिष्ट सेन्सिटिव्ह लोकांमध्येच होतं, सगळ्यांमध्ये होत नाही. त्यामुळे सरसकट सगळ्यांनी टोमॅटो अवॉइड करायची मुळीच गरज नाही. या उलट टोमॅटोचा आहारामध्ये नियमित वापर करून आणि योग्य प्रकारे वापर करून त्याचे फायदे तुम्हाला जास्तीत जास्त कसे मिळवता येतील याकडे लक्ष द्यायला हवं असं मी सांगेन. तर मला वाटतं आजचा हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मनातल्या टोमॅटो विषयीच्या शंका किंवा भीती ही बऱ्याच अंशी कमी झाली असेल. अजूनही तुमच्या मनात टोमॅटोविषयी काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर ते मला कमेंट्समध्ये जरूर विचारा, त्याची मी उत्तरं नक्की देईन. याशिवाय तुम्हाला टोमॅटोबद्दल काही अजून सांगायचं असेल की तुम्ही कसे वापरता टोमॅटो, बिया काढून वापरता की बियांसकट वापरता किंवा टोमॅटोच्या कुठल्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही करता, ते सुद्धा माझ्याबरोबर कमेंट्समध्ये जरूर शेअर करा. तुमच्या कमेंट्स वाचून मला सुद्धा खूप शिकायला मिळतं. तर चला असंच नॉलेजचं शेअरिंग करत राहूयात, एकमेकांना नॉलेज देत राहूयात, आपल्या आहाराबद्दल जागरूक होऊयात आणि सगळे मिळूनच आपल्या आरोग्याची काळजी घेऊयात. थांबूया इथे आज, पण पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.